हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग बघा, आम्ही निघालेलो आहे गावाला आणि घाटामध्ये असं खूप धुकं पडलेलं आहे, पण निसर्गरम्य वातावरण आहे, छान वाटतं असं वातावरण. सकाळी सातचा व्हिडिओ आहे हा आणि आम्ही स कधीही गावाला जाताना लवकरच निघतो. तुम्ही बघू शकता, असं भारी वाटतंय. आणि हा आहे दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ. गावाला गेल्यानंतर व्हिडिओ वगैरे काही काढता आला नाही. तर हा ताईचे ताईकडे गेलेले मी, तिकडचा हा व्हिडिओ आहे. तिचं शेत बघा कसं हिरवं हिरवं गार आहे मस्त असं. पावसाळ्यात तर गावाला खूप छान वाटतं, सगळं बघेल तिकडे हिरवं हिरवं दिसतं, खूप छान असं. तिची चिकूची बाग पण आहे, तुम्हाला दिसत असेल थोडे थोडे. हे आम्ही ऊसाच्या मोळ्या न्यायला आलेलो, तिथेच मी हा ब्लॉग केला आहे. मीही थोडं व्हिडिओमध्ये आले. पाठीमागं तुम्ही बघू शकता, हे बघा मक्का केलेले आहे तिने, खूप छान मक्का आले आहे. मक्काचं जास्त असं टेन्शन नसतं, त्यामुळे जास्तीत जास्त लोक मक्काचं पीक घेतात. कांदे वगैरे पण घेतात, पण ती घेत नाही तिकडे. तर ही बघा, हिला काहीतरी घेऊन यायचं होतं म्हणून तिने ऊसाची मोळी घेऊन आले. सॉरी, पाला आहे ते, शेळ्यांना वगैरे टाकते ती. तिला खूप आवडतं असं गावाला गेल्यावर असं करायला. ते बघा, तुमच्या मुलांना गावाला गेल्यावर असं मुलं करतात का किंवा मुलांना आवडतं का? हा संध्याकाळचा व्हिडिओ आहे, म्हणजे पाच पाचच्या दरम्यानचा व्हिडिओ आहे. खूप असं छान वातावरण वाटतं. ताईचे जनावरं वगैरे आहेत, गाई आहेत, म्हस आहे. तिनं सगळ्या शेळ्यांना पालं टाकलेले आहेत. दमले, आता पाणी पिते. तिला वाटलं. आणि इकडे मग आम्ही ताईच्या तिकडे शेततळ आहे, त्या शेततळ्यामध्ये बदक होते, पण वेगळ्या प्रकारचे बदक आहेत. तुम्ही सांगा, तुम्हाला माहिती असेल तर कोणत्या प्रकारचे बदक आहेत. तर गाईज, कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye. Thank you for watching.
ते बदक आम्ही जसं जवळ जाईल ना तसे तसे ते लांब असे जात होते, त्यामुळे ते दिसतच नाही. त्यामुळे पुढे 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 चालायचे. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye. Thank you once again.